राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha. सदैव न्याय हक्कासाठी.
सूर्यवंशी सर, काय सांगाल? आज आपण मतदानाचा अधिकार बजावला, कशा प्रकारचं वातावरण आणि मतदान का करावं या अनुषंगाने काय सांगाल?
नमस्कार, मी Devram Suryavanshi, retired Assistant Commissioner of Labour Department and Vigilance Department. आजचा दिवस हा फार लोकशाहीचा दिवस, हा मोठा उत्साहाचा दिवस आहे. सर्व नागरिकांनी आनंदाने, जोमाने आणि एकत्रितपणे प्रौढ व्यक्तीने मतदानाचा हक्क बजावून हा साजरा करावा अशी माझी विनंती आहे. त्याचप्रमाणे आज मी माझे कुटुंबासह आज मतदानाचा हक्क मी बजावला आहे.
लोकसभेचं मतदान होतं, संसदेमध्ये आपण या ठिकाणी खासदार निवडून देण्यासाठी मतदान केलं, पण भविष्यात नगरसेवक आणि विधानसभेचं एक आमदार म्हणून भविष्यात निवडणुका लागणार आहेत, नागरिकांना काय आवाहन कराल आपण?
मी नागरिकांना, सर्व नागरिकांना मी एकच आवाहन करतो की सर्व नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि त्यामुळे एक चांगलं शासन निवडून द्यावं अशी माझी सर्व नागरिकांना एक विनंती आहे.
आपल्यासोबत आज मतदानाला सहपत्नीक आपण आला, सून आहे, मुलगी मुलं आहेत आणि याही पण आहेत, काय सांगाल त्या अनुषंगाने आपण एक युनिटी करून मतदानाला घराच्या बाहेर पडलात, काय सांगाल?
कारण की आम्ही आज सर्व कुटुंबासह माझ्या याईबरोबर, त्याचबरोबर सुनबाईबरोबर आम्ही जो आज मतदानाचा हक्क बजावला, अशाच प्रकारे सर्व नागरिकांनी त्याच्या कुटुंबासह हक्क बजावून आपण एक चांगलं शासन निवडावं अशी माझी सर्वांना नम्र विनंती आहे.